दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीवर्धन तालुक्यातील दिघी गावामध्ये दिनांक 2 मार्च रोजी पहाटे 4 वाजताच्या सुमारास सुझुकी कंपनीची बर्गमन स्कूटी आणि होंडा कंपनीची युनिकॉर्न मोटरसायकल आगीमध्ये जळून खाक झाल्याची घटना समोर आली आहे. दिघी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष मन्सूर काद्री यांच्या घराबाहेर त्यांच्या मालकीच्या व्हरांड्यात पार्क करून ठेवलेल्या सुझुकी कंपनीची निळ्या रंगाची बर्गमन स्कूटी क्रमांक MH 06 CH 4813 आणि होंडा कंपनीची काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 06 AU 5003 या दोन्ही गाड्यांना आग लागल्याचं समजतंय. मध्यरात्री आगीनं रौद्ररूप धारण केलं होतं. दोन्ही गाड्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडून जळून खाक झाल्यात. अज्ञात समाजकंटकाने या दोन्ही दुचाकींना आग लावल्याची शंका वर्तवली जात आहे. ही घटना इतकी भयानक होती की मध्यरात्री गडद धुरामुळे दिघी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच श्रीवर्धन मतदारसंघाचे अध्यक्ष मोहम्मदभाई मेमन, मनसूरभाई गिरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तसंच दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांना घटनास्थळी पाठवून घटनेचा पंचनामा करण्याचा आणि कार्यवाहीचे आदेश दिले. या घटनेची पोलीस ठाण्यात नोंद करून अधिक तपास पोलीस करत आहेत.
गाड्या एकदम शून्य ह्याच्यावर आहेत आणि त्यांनी इन्शुरन्स कंपनीला कंपनीत सुद्धा माहिती दिलेली आहे. कंपनीचं मला सांगितलं पोलीस FIR केलेला असेल तर त्यांचा पंचनामा घेऊन या, आमच्याने जेवढं सहकार्य होईल तेवढं सहकार्य करू.
एवढं
पण झालेली स्थिती ही निंदनीय आहे. कोणी काय पर्पजली केलं किंवा काय माहीत नाही, पण जे काय झालंय ते खूप वाईट स्थिती या भागातली झालेली आहे.
बरोबर,
पोलिसांनी योग्य ते सहकार्य करावे.
पोलिसांनी चांगलं सहकार्य देत आहेत, ते येऊन या ठिकाणी गेले, ते पंचनामा वगैरे करण्यात तयारीत आहेत.
लगेच आले पोलीस.
बस सर्वांचं सहकार्य असावे ही विनंती.
माझ्या दोन गाड्या, एक बर्गमॅन आणि युनिकॉर्न, हे घराबाहेर उभ्या होत्या. मला रात्री 4 वाजून 32 मिनिटावर BPL हाऊसमधून कॉल आला तर तुमची गाडीला आग लागली आहे. आणि ती मी बाहेर येऊन बघितलं तर खरोखर आग लागलेलीच होती आणि एवढी भीषण होती की मला भीती वाटली की मी तिथं पुढं जाऊ शकलो नाही. आणि बर्गमॅन माझी न्यू ब्रँड गाडी, बर्गमॅन आणि युनिकॉर्न दोन्ही गाड्या टोटल लॉस आहेत. त्याच्यामध्ये काय शिल्लक राहिलेलं नाही. इव्हन त्याच्यामध्ये मेटल जो आहे ना तो सुद्धा पिघललेला आहे. पुढं जाऊन त्या गाड्यांवर काय करायचं, कारण विस्फोट होत होता आणि आगीचे झोत असे उरत होते, म्हणून मी काय पुढं गेलो नाही. तर माझा मित्र येईपर्यंत गाड्यांचा पुरा खैकोल झालेला.
lokshakti लाईव्हसाठी सरफराज दर्जी, बोर्ली, पंचतारा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.